महाराष्ट्रामध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत. त्यानुसार सर्वच राजकीय पक्षांनी तयारी सुरू केलेली आहे. याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पाडली. या बैठकीमध्ये राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या 50% तरुणांना संधी देणार असल्याचं शरद पवार यांनी जाहीर केलं. तसेच यावेळी धर्मनिरपेक्षता जपण्याचं आवाहनही शरद पवार यांनी सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांना केलंय. बैठकीत बोलताना शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार संग्राम जगताप यांच्या वादग्रस्त विधानाचा निषेध केला. ते म्हणाले, पूर्वी आपल्या पक्षात असणारा एक आमदार सध्या जाती जातीत तणाव निर्माण होईल अशा प्रकारचे वक्तव्य करत आहे. ते अत्यंत चुकीचं आहे. जातीय सलोखा ठेवा. स्थानिक पातळीवर, राज्य पातळीवर बोलताना जे काही जातीवाचक बोलू नका. बोलताना प्रेमाची भाषा वापरा. आपण करत असलेल्या विधानामुळे जातीय सलोखा बिघडणार नाही याची काळजी घ्या, अशा सूचना या ठिकाणी शरद पवार यांनी दिल्यात. पुढे बोलताना शरद पवार म्हणाले, राजकारणामध्ये जाती धर्मावर राजकारण करण्याची महाराष्ट्राची परंपरा नाही. लोकांच्या लोकप्रियतेपेक्षा ते जास्त महत्वाचं नाही. वाचाळवीर वाढलेत. दुर्दैव आहे कोणी कोणाकडनं की काय खरेदी करावं यावर सरकार गप्प का बसतं? सरकारचा त्याला पाठिंबा आहे का, असा प्रश्न सुद्धा या ठिकाणी निर्माण केला. दरी निर्माण केली जात असल्याचं देखील पवार या ठिकाणी म्हटले. राजकारणात तरुणांना संधी देण्याबाबत बोलताना शरद पवार म्हणाले, जास्तीत जास्त तरुणांना संधी कशा प्रकारे देता येईल यासाठी प्रयत्न करा. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांबाबत आगामी काळामध्ये कशा प्रकारे युती करायची याबाबत महाविकास आघाडीच्या नेत्यांची जी काही उद्या बैठक पार पाडणार असल्याची देखील माहिती बैठकीमध्ये देण्यात आली. येत्या आठवड्याभरामध्ये स्थानिक पातळीवर आघाडीबाबत निर्णय करा, अशा सूचना देखील या ठिकाणी शरद पवार यांनी पदाधिकाऱ्यांना दिल्या. तसेच आपल्याकडे इच्छुकांची संख्या खूप आहे, काम करणाऱ्यांची संख्या खूप आहे. आज अल्पसंख्याक समाजाचा निर्णय घेतला, असेच युवक आणि युवतींचा निर्णय होणार असल्याचं शरद पवार यांनी सांगितलं. त्याचबरोबर महाराष्ट्रातील अतिवृष्टीबाबत बोलताना शरद पवार म्हणाले, अतिवृष्टी संदर्भात राज्य सरकार जी मदत करत आहे ती तटपुंजी आहे आणि त्याचबरोबर केंद्रीय पथकाने येऊन पाहणी केली पाहिजे होती. त्याचबरोबर आमच्या वेळेस केंद्रीय पथक येऊन पाहणी करून भरघोस अशी जी काही मदत या ठिकाणी देत होतं. नरसिंहराव जेव्हा पंतप्रधान होते तेव्हा राज्यात अतिवृष्टीच्या पाहणीसाठी येणार होते, पण तेव्हा मीच त्यांना पाहणीसाठी येऊ नका असं म्हटलं, कारण राजकीय यंत्रणा तुमच्या दौऱ्यासाठी लागेल, त्यामुळं मदतही होणार नाही, असंही या ठिकाणी शरद पवार म्हणाले. तर एकंदरीत मित्रांनो, शरद पवार यांच्या बैठकीबद्दल आणि संपूर्ण जे काही त्यांनी स्टेटमेंट दिलं याबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि त्याचबरोबर चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.